नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र असतील, कोणत्या महिला अपात्र असतील, तुम्हाला कुठले कागदपत्र लागतील, तुम्हाला फॉर्म कुठे जमा करायचा आहे, या सर्व गोष्टी या GRमध्ये स्पष्टपणे नमूद केलेल्या आहेत. हा GR Maharashtra शासनाचा आहे, दिनांक 28 जून 2024. तर तुम्ही इथे पाहू शकता, महिलांचे आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी भरपूर योजना सुरू आहेत. त्यातलीच ही एक योजना आहे आणि पाहू शकता शासनाचा निर्णय काय लागलेला आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा व्हावी, कुटुंबातील त्यांची जी निर्णायक भूमिका आहे ती आणखी मजबूत करण्यासाठी ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचा उद्देश महिला आणि मुलींना पुरेशा सुविधा, रोजगार निर्मिती करून देणे, त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी करणे, आत्मनिर्भर करणे, त्यांचे सशक्तीकरण करणे या योजनेचा उद्देश आहे. योजनेचे स्वरूप तुम्ही पाहू शकता, प्रत्येक महिलेला इथे 1500 रुपये प्रत्येक महिन्याला तिच्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये जमा केले जातील. जर ती महिला याच्या आधी कुठल्या केंद्र आणि राज्य शासनाच्या दुसऱ्या योजनेची लाभार्थी असेल आणि त्याची अमाऊंट जर कमी असेल तर ही 1500 रुपये मायनस ती अमाऊंट देऊन ती उरलेली अमाऊंट त्या महिलेच्या अकाउंटला जमा करता येईल. ठीक आहे. योजनेचे लाभार्थी बघू शकता, त्यांचं वय काय आहे, वय कमीत कमी 21 वर्ष लागेल आणि जास्तीत जास्त 60 वर्ष. 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विधवा महिला, विवाहित महिला, घटस्फोटील महिला, इथे स्पष्ट लिहिलेले निराधार महिला, या महिला या योजनेच्या लाभार्थी असू शकतात. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता म्हणजे महिलाच्या पात्रता कोणत्या असणार आहे, ज्या महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असतील. ठीक आहे, म्हणजे इथे तुम्हाला डोमिसाईल लागेल. राज्यातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटील महिला, परिपक्व महिला आणि निराधार महिला. किमान वयाची अट तुम्हाला सांगितली आहे 21 वर्ष आणि कमाल 60 वर्ष. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याचे लाभार्थ्यासाठी बँक अकाउंट असणं खूप महत्त्वाचं आहे. बँक अकाउंट नसेल तर आताच उघडून घ्या. लाभार्थीचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, ही एक मोठी अट आहे. ठीक आहे. अपात्रता तुम्ही बघू शकता, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न, एकत्रित म्हणजे नवरा बायकोचं मिळून 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर ते अपात्र आहेत. ठीक आहे. जर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी आयकरदाता आहे, इन्कम टॅक्स पेयर आहे, तर त्यांनाही सुविधा योजना वापरता येणार नाही. तुम्ही अजून बघू शकता पुढे, सदर महिलेचे शासनाच्या इतर विभागात कोणत्या अदर योजनेमध्ये तिचं असेल नाव असेल, जर ती लाभ घेत असेल तर तिला ही योजना घेता येणार नाही. नंतर हे माजी खासदार, आमदार हे सुद्धा इथे लिहिलेले आहेत.
कोणाची 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे कुटुंबामध्ये त्यांना अपात्र होणार आहेत. ज्यांच्याकडे 4 चाकी गाडी आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांना इथे अप्लाय करता येणार नाही. तर पात्रता अपात्र इथे स्पष्ट लिहिलेले आहेत. तर तुम्हाला इथे फॉर्म्स कुठे भेटेल? हा योजनेचा फॉर्म्स तुम्ही ऑनलाईन भरू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत लाभार्थ्याचे मतलब त्या महिलेचे आधार कार्ड, ठीक आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कमी उत्पन्नाचा दाखला म्हणजे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे असा दाखला लागणार आहे. बँक खाते पासबुक, ठीक आहे, पासपोर्ट फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटीचे शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र, या गोष्टी इथे तुम्हाला लागणार आहेत. तर या योजनेमध्ये लाभार्थ्यांची निवड कशी होणार? एक तुम्हाला जो हा फॉर्म आहे तो हा फॉर्म तुमच्या अंगणवाडी का सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांच्याकडून ऑनलाईन प्रमाणे करून घ्यायचा आहे. तो फॉर्म भरून घ्यायचा आहे, ऑनलाईन सबमिट करायचा आहे. तुम्हाला त्याच्यावरती एक पोच पावती पण दिली जाईल. ग्रामीण भागात तुम्हाला कुठे फॉर्म जमा करायचा आहे, नगरी भागात तुम्हाला कुठे फॉर्म भरायचा आहे, इथे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. ठीक आहे, तर इथे या सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या. हा GR जो आहे मी तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तुम्ही तो तिथे जाऊन डाउनलोड करू शकता जर तुम्हाला कुठली अडचण आली तर. ठीक आहे, तर या योजनेची तुम्हाला मी दाखवतो कधी तुम्हाला चालू होणार आहे. 1 जुलै म्हणजे आजपासून हा अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात झालेली आहे. शेवटचा दिवस असणार आहे 15 जुलै. ठीक आहे, तात्पुरती यादी जी 16 जुलैला होणार आहे, 16 जुलै ते 20 जुलै या 4 दिवसामध्ये तात्पुरती यादी तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्ही याच्यात अपात्र झालास तुम्हाला इथे कालावधी दिला जाईल, त्या दुरुस्ती करायचा फॉर्म, अर्ज दुरुस्ती करायचा तो पण 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत आहे. अंतिम यादी 1 ऑगस्टला होईल. ठीक आहे, लाभार्थीचं KYC 10 ऑगस्टला, लाभार्थी निधी हस्तांतर 14 ऑगस्टला होईल आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत तुम्हाला ही अमाऊंट जी आहे 1500 रुपये ती तुम्हाला भेटत जाईल. ठीक आहे, तर तुम्ही हा पूर्ण GR वाचून घ्या. जर तुम्हाला हा पूर्ण GR हवा असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तुम्ही तिथून हा GR download करा आणि तुम्हाला जे काही प्रश्न असतील, तुमचे जे काही प्रश्न असेल ते तुम्ही तिथे बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही इथे अर्ज करा. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथे तुम्हाला स्पष्टपणे नमूद केलेला आहे. हा GR तुम्हाला मी लिंकमध्ये डाउनलोड करून देईल, तुम्ही तिथे जाऊन तो GR तुम्ही बघू शकता. तर मित्र, असे नवीन नवीन योजनेसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.